Vaishnavi हगवणेच्या मृत्यूमागे केवळ कुटुंबाचा नाही, तर समाजातील काही घटकांची हुंडा ही मानसिकता कारणीभूत आहे. हुंड्यासाठी छळ करणे, महिलांना कमी लेखणे आणि त्यांच्या विरोधात अत्याचार करणे हे अजूनही काही कुटुंबामध्ये पाहायला मिळते. राजकीय संरक्षण किंवा सामाजिक प्रतिष्ठेचा गैरवापर केल्याने अशा प्रवृत्तींना आळा बसत नाही, उलट त्या वाढीस लागतात. Vaishnavi Hagwane हिच्यावर सासरच्या मंडळींनी कोट्यावधींचा हुंडा घेतल्यानंतरही छळ केला. लग्नामध्ये एकावन्न तोळं सोनं, चांदीची भांडी आणि फॉर्च्युनर कार याचा समावेश होता. आणखी हुंडा आणण्यासाठी सासरचे लोक तिच्यावर सतत दबाव आणत होते. नेहमीच्या छळामुळे वैष्णवीने आत्महत्या केली असा तिच्या कुटुंबियांचा आरोप आहे. Vaishnavi Hagwane प्रकरणानंतर राज्यातील महिला नेत्यांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केला आहे. हुंडा मागणाऱ्यांवर कडक कारवाई व्हावी अशी मागणी होत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आरोपीला पक्षातून हकालपट्टी केली आणि पीडित कुटुंबाला न्याय मिळवून देण्याचे आश्वासन दिले.
आज मी जाहीर करून टाकतो, तो तर माझा पदाधिकारी नाही, परंतु सभासद असेल तर त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं मी हकालपट्टी केलेली आहे.
या घटनेमुळे पुन्हा एकदा हुंडाबंदी कायदा आणि याची अंमलबजावणी यावर चर्चा सुरू झाली आहे. राजकीय पक्षांनी आपल्या पदाचा गैरवापर थांबवून गुन्हेगारी प्रवृत्तींना आश्रय देणं बंद करावे. समाजातील हुंडा आणि महिलांवरील अत्याचाराच्या मानसिकतेला आळा घालण्यासाठी कडक कायदे, त्याची प्रभावी अंमलबजावणी आणि सामाजिक जागृती आवश्यक आहे. महाराष्ट्रात अशा घटना थांबवण्यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करणे ही काळाची गरज आहे. कृपया तुमचे मत आम्हाला कळवा आणि तोपर्यंत चल बोलून टाक पाहत रहा.